हे पहा, तुम्ही पाहू शकता, ही पुरी पुरी मक्काच पाण्यात ती काढून काहीच कामाची नाही राहिली आमची मक्का. कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. पालकमंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या.
अरे अजित पवार साहेब, तुम्हाला एक समजायला पाहिजे, तुम्ही सत्तेच्या लालचेपोटी सत्ता घेण्यासाठी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं असंच म्हणावं लागेल. मग तुमच्यावरती 420चा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये? तेच होत नाही, ते कुठं होत नाही, 2-4 महिने ते कुठं खपली ओलीच शेतकऱ्यांना तर ते दुःखच होतं, ते दुःख कुठं कमी होत नाही. तर या आसमानी संकटाने आमचा शेतकरी मेटाकुटीस आला आणि आज आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती आली. थांबवा दत्ता मामा भरणे, कृषी मंत्री आहात, तुमचं सुद्धा चांगलं नाव आहे, तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहात, शेतकऱ्यांचाच मुलगा आहात. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही सुद्धा बघा बघा या शेतकऱ्यांची दुर्दशा अवस्था बघाय. तुम्ही फक्त येऊन सांत्वन करून जाऊ नका. आता तुम्ही येणं जाणं या गोष्टी बंद करा, आश्वासनं देणं बंद करा, प्रत्यक्षात कृती करा आणि माझ्या शेतकऱ्यांचा जाणारा जीव वाचवा. एवढं मी तुम्हाला माझ्या संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आव्हान करतो, विनंती करतो. पण जर 8 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या गोष्टी जर सरसकट ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर तुम्हाला महाराष्ट्रातच नव्हे तुम्हाला गावात सुद्धा मी फिरकू देणार नाही. एवढा इशारा, एवढा धमकीवजा इशारा तुम्हाला मी आज या तुमच्या या माध्यमातून देतोय.